कायदा सुव्यवस्था कोण बिघडायला लागलं हे मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी लक्षात घ्या. आमच्या गोरगरिबांच्या लोकांना तुमचे लोक जर मारायला लागले असले, मला जर त्या नेत्याचं नाव कळालं मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या, ते सत्ताधारी असू द्या नाही फित्ताधारी असू द्या, माझ्या लोकांना मारलं का आम्ही सुट्टी देणार नाही. चूक तुम्ही करताय, दोष आम्हाला द्यायचा नाही. जर का तुम्ही हाणामाऱ्या करणार तर मी मुख्यमंत्री साहेबांना आणि गृहमंत्री साहेबांना आत्ता सांगतो, जर भोकरदनमध्ये दादागिरी चालली असेल तर मराठी ते मोडून काढते, कारण तुम्ही सामान्य मराठ्यांना कुऱ्हाडीनं दांड्यानं काय आणि काय नाही हाणू शकत नाही. एस पी साहेबांना सुद्धा आत्ता जाहीरपणानं सांगतो, कोण कोण ते कार्यकर्ते आहेत ज्यांनी मारले त्यांना पुऱ्याला गुन्हे दाखल करून त्यांना मध्ये टाका, एकही बाहेर फिरता कामा नये. नसता परत म्हणू नका की मराठे सगळे तिकडं आले आणि यांनी शांतता भंग केली, आम्हाला सांगू नका. तुम्हाला विनंती माझी आत्ता मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब आणि एस पी साहेब जालन्याचे यांनी तातडीनं कारवाई करून आमच्या ज्या ज्या भावाला मार लागला त्याला आणि ज्यांच्या नेत्याने मारायला लावलं त्या नेत्यावर सुद्धा गुन्हे दाखल करून अटक करा. आणि नेत्यांना सांगतो, जर असं झालं असेल तर ते तुमचे तर तुम्ही करायला लावलं असेल तर तुमची सुद्धा गाठ आमच्या संग आहे, तुम्ही आज करताल परत उद्या आमच्या संगत गाठ आहे तुमची, हे सुद्धा ध्यानात ठेवा. मराठ्यांच्या पोराला जर धक्का लावायचा प्रयत्न केला तुम्हाला सुद्धा आम्ही सुट्टी देणार नाही. अहो याला तुम्हाला काय समजायचं तर समजू शकता तुम्ही. गोरगरिबांना तुम्ही मारत असाल ते एका साध्या बोर्डाहून तर मराठे बी एवढे सोपे नाहीत. आम्ही नुसते शांततेत बी तुमच्या तिथे येऊन बसलो तरीही तुम्हाला हलता येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. एस पी साहेबांनी तातडीनं कारवाई करून ते कोण कोण आहेत ते सगळ्या त्या गावगुंड जे कोण आहेत, गावगुंडाची भाषा तुम्ही आम्हाला शिकू नका, त्यांना तातडीनं अटक करा, त्यांना मध्ये टाका, त्या नेत्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा. गोरगरिबावर झालेला अन्याय मराठे खपून घेणार नाहीत. तुम्ही जर गुन्हे दाखल करून त्यांना आत टाकलं नाही तर आम्ही राज्यभर पुन्हा आंदोलन करू, हे तुम्हाला जाहीर सांगतो. मग ते भोकरदन असेल नाही ते राज्यातलं कोणचं गाव असेल, तुम्ही जर इथून पुढं गोरगरिबांच्या पोरावर जर असा प्रयत्न केला तर मराठे बी मग तुमच्या मागे लागल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला जाहीरपणाने मीडियाच्या माध्यमातून मी सांगतो. याच्यात गृहमंत्री साहेबांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष घालायचं. आणि तुमचे जर तिथं कोणी नेते असते ना, मला जर नाव कळालं की ह्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी हाणलंय आणि ह्यो नेता जाणून बुजून त्रास देतोय, त्या नेत्याला सुद्धा आम्ही सुट्टी देणार नाही. कायदा सुव्यवस्था कोण बिघडायला लागलं हे मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी लक्षात घ्या. आमच्या गोरगरिबांच्या लोकांना तुमचे लोक जर मारायला लागले असले, मला जर त्या नेत्याचं नाव कळालं मग तो कोणत्या पक्षाचा असू द्या, ते सत्ताधारी असू द्या नाही ते फित्ताधारी असू द्या, माझ्या लोकांना मारलं का आम्ही सुट्टी देणार नाही. चूक तुम्ही करताय, दोष आम्हाला द्यायचा नाही. याची तातडीने चौकशी करून त्या लोकांना अटक करा आणि ते नेता कोण आहे त्याच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करा. मी आता फोन करून विचारून घेतो त्याचा नेता सुद्धा कोण आहे, मग तो कोणत्या पक्षाचा असला वरून जर लक्ष दिलं नाही तर आम्ही सुद्धा महाराष्ट्रभर त्याच्या विरोधात आंदोलन करणार, हे जाहीर सांगतो.
पालिक पालकमंत्री अतुल सावे यांच्याशी काही संपर्क करणार का तुम्ही या विषयावर?
कशाचे
हे जे दडपण आणतंय, कार्यकर्त्यांना मारलं जातंय.
त्यांचे कार्यकर्ते आहेत काय?
नाही नाही नाही, पालकमंत्री ते जिल्ह्याचे.
जालन्याचे पालकमंत्री.
त्यांना जालनाच माहीत आहे का नाही कोणाला माहीत, जाऊ दे तिकडे दुसरा विषय.
आंतरवाली सराटी येथील जे गुन्हे दाखल झाले होते ते अद्याप मागे घेतले नाही, त्याबद्दल काय?
हम्म
गुन्हे दाखल झाले ते मागे घेतले नाही.
नाही, ते पंधरा दिवस म्हणले होते ना.
तर झाला ना त्याला कालच.
नाही, सतरा तारखेला पंधरा दिवस होते, कारण दोन तारखेला पंधरा दिवस म्हणले होते, दोन तारखेला उपोषण सुटलं. बघू, नाही घेतलं तर मग आता हे काय त्यांनी आता हे गुन्हे मागं म्हणल्यावर हे दुसरे परत डाव सुरू केले. आता मारहाणीचं मला ऐकायला मिळालं तर हे मी आम्ही गोरगरीबाला हाणल्यावर सुट्टी नाही देणार भाऊ. हा, पुन्हा पुन्हा त्याच विषयावर आलोय मी. हा, तुम्ही गोरगरीब मराठीला हाणणार तर आम्ही राज्यभर तुमच्या विरोधात आंदोलन करणार आहे आणि ते नेत्याच्या विरोधात आंदोलन करणार आहेत मराठी. बघूयात मग तुमच्या कार्यकर्त्याला पुढे घालून तुमच्यात किती दम आहे का काय. मग गृहमंत्री साहेबाला पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही याच्यात बारकाने लक्ष घाला. त्या भोकरदनमधले कोण नेते यांना समज देऊन ते आमच्या लोकांना मारलेल्याची भरपाई द्या आणि ते गुन्हे दाखल करून त्या लोकांना अटक करा, त्यांना सोडू सुद्धा नका करू. नसता मग आम्ही मराठी संघ तुम्हाला खेटायचं, हे तेवढंच करा. कारण चूक तुमची आमची नाही, सुरुवात तुम्ही केली कायदा बिघडायची.
बरं, अखेरचा प्रश्न विचारतो तुम्हाला. उपोषण झालं, उपोषणानंतर हॉस्पिटलायझेशन झालं आणि आता पुन्हा नव्या लढ्याला सुरुवात, पुन्हा बाहेर पडताय, सरकारला काय आव्हान?
सरकारला एकच विनंती की चोवीस डिसेंबर पर्यंत अहवाल घ्या समितीकडून आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन मराठा समाजाचा ओबीसी साम ओबीसी मध्ये समावेश करा, ही तुम्हाला विनंती आहे आणि तुम्ही कराल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार शंभर टक्के चोवीस डिसेंबर पर्यंत महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देणार ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्यांनी नाही दिलं तरी मराठी शांततेत आंदोलन करायला सज्ज. शांतीचा ब्रह्मास्त्र चोवीस डिसेंबर पर्यंत निघल्याशिवाय राहणार नाही हे मात्र खात्रीपूर्वक सांगतो. आणि जाताना पुन्हा एकदा सांगतो, सत्ताधाऱ्यांच्या नेत्यांना सरकारनं, गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्रातल्या सगळ्या सत्ताधाऱ्याच्या नेत्यांना सांगावं, गोरगरिबाच्या मराठ्यांवरती अन्याय करू नका, हाणामारी त्यांना करायला लावू नका, कारण आणि खोटे गुन्हेही करायला लावू नका. जर तुमचे नेते गाव तालुक्या तालुक्यात आंदोलन करणाऱ्या मराठ्यांवर बदला घेण्याचा प्रयत्न करत असलात तर आम्ही सामान्य राज्यातले मराठी एक एकत्र येऊन तुमचे जे जे नेते भोकरदनसह महाराष्ट्रातले जे जे नेते विरोध करतील त्यांच्या विरोधात आम्ही सुद्धा मग दंड थोपटणार आहेत. महाराष्ट्रातला मराठा मग मात्र आम्ही एक येऊ. तुम्ही तुमच्या एका तालुक्यात एक येताल, पण राज्यातला मराठा आम्ही एकत्र आणून आमच्यावर होणारा अन्याय मोडून काढू. कारण तुम्ही गोर गरिबाला हाणू शकत नाहीत आणि तुमच्या जिथून पुढे तुम्ही राज्यातल्या कोणाला हाणून टाका आरक्षणाच्या बाबत, मग तुम्हाला सांगतो तर आम्ही सुद्धा महाराष्ट्रातले मराठे आहात.
ठीक डॉक्टर साहेब.
धन्यवाद.